सुटला गाडी क्रमांक या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी गाडी पळते. उजवीला पळतोय बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि डावीला पळतोय शेवाळ आबांचा पाखऱ्या. कालची नवीन खरेदी 51,51,151 रुपयाची. अतिशय सुंदर आणि गाडी क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी अंकुरन रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बूथ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेला विठ्ठल नानाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि त्यांच्यासोबत या ठिकाणी अखिल भारतीय संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवाळे. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी. वळवा 6 वळवा 6 मध्ये एकला सतीश शेठ चव्हाण निमसोड हैदराबाद, JK group Bangalore 7171. 2ला खंडोबा प्रसन्न मरडवा, 3ला सार्थक कैलास पाटील झरे, 4ला अर्णाय प्रसन्न.